मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये मतदान केंद्राध्यक्षासाठी तपासणी सूची काय आहे त्याची माहिती घेणं आपल्याला अत्यावश्यक आहे. जे कोणी केंद्राध्यक्ष आहेत त्यांनी याची माहिती ठेवणं क्रमप्राप्त आहे. भारतीय निवडणूक आयोगाने ही पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. याच्यासाठी निवडणुका सर्वसमावेश, सुलभ, सहभागात्मक, सुरक्षित आणि प्रलोभनमुक्त करणे हा एकमेव उद्देश आहे. केंद्राध्यक्षांसाठी जी तपासणी सूची आहे या तपासणी सूचीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या घटकांचा अंतर्भाव केलेला आपल्याला दिसून येतो. ही तपासणी सूची आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करते. केंद्राध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्यावर तुम्हाला कोणकोणत्या कार्य करावयाचे आहेत, जबाबदारी आहेत याचंही भान ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या पुस्तिकेमध्ये सदरील पदाबाबतची अतिशय पारदर्शक अशी माहिती देण्यात आलेली आहे. प्रशिक्षण साहित्य कोणतं आहे, त्याचे अनुदेश काय आहेत ते वाचणं महत्त्वाचं आहे. निदेश पुस्तिका तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व मतदार पडताळणी योग्य कागदी परिनिरीक्षण निशाणी व्ही व्ही पी ए टी नियम पुस्तिका याचं सुद्धा वाचन तुम्ही करणं महत्त्वाचं आहे. मतदान केंद्राध्यक्षांना महत्त्वाचे अनुदेश देणारे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पत्र कोणतेही असल्यास त्याचं वाचन गांभीर्यानं करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण मतदान प्रक्रिया, कार्यपद्धती, कर्तव्य या संबंधातील प्रशिक्षण आणि V M V V P A टीचे प्रत्यक्ष परीक्षण प्रशिक्षण घेतले आहे याची सुनिश्चिती करा आणि ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदान केंद्राध्यक्षाच्या निर्देश पुस्तिकेमध्ये देण्यात आलेले निरनिराळे संविधानिक आणि असंविधानिक नमुने काळजीपूर्वक वाचावेत, जेणेकरून मतदानाच्या दिवशी या सर्वांचा संबंध आपल्याशी जोडला जाणार आहे. त्याच्यामुळे कोणती काळजी घ्यावयाची याबाबत सर्व काही या चौदा पानी पुस्तिकेमध्ये देण्यात आलेले आहे. हे पुस्तक तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता, ते वाचू शकता आणि हा व्हिडिओ इतरांना सुद्धा पाठवू शकता, जेणेकरून त्यांना सुद्धा अधिक फायदा होईल. कमी वेळेमध्ये कमी पेजवर ही माहिती संग्रहित करण्यात आलेली आहे, म्हणून तुम्ही ते पहा. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.